खूप विद्यार्थी बोलतात की सर, गोळा कशा पद्धतीने फेकायचा? आणि मेन मुद्दा आहे, गोळा फेकता वेळेस कशी स्ट्रिक लावायची आणि ताकदीचा पण उपयोग लागते का नाही, याचा प्रत्येक गोष्टीची आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार. विद्यार्थी मित्रांनो, गोळा फेकता वेळेस हा आहे हाताचा पंजा. हाताचा पंजानीच आपण गोळा फेकतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. पण पंजानी फेकता वेळेस 1, 2, 3 या तीन बोटाच्या घट्ट्यावर जास्त प्रकारे आपण गोळा काय करतो, ठेवतो, बरोबर. त्यानंतर हा ना प्रत्येक गोष्टीचा इथे आपण काय करतो, नंतर जूक ठेवतो. जूक कहामुळे ठेवल्या जाते विद्यार्थी मित्रांनो? जूक ठेवल्यामुळे आपल्या हाईटचं जे प्रमाण आहे गोळ्याचं, ते हाईट आपली चांगल्या प्रकारे जाते. आणि मेन मुद्दा, आपण हात हा कहामुळे ठेवतो? हा हात जर आपण हात ठेवला तर आम्हाला असं म्हणजे 45 अंश डिग्रीच्या वरती आपला कोन म्हणजे तयार जसा होतो त्या प्रकारे आपला गोळा हा चांगला आउट ऑफ फेकतो. आता मी जागेवर तुम्हाला गोळा आउट ऑफ दाखवतो करून बघा. रेडी, मी घेतला 1, हाईट पण गेला आणि गोळा पण गेला. या प्रकारे तुम्हाला गोळा फेकायचा. विद्यार्थी मित्रांनो, 1 मे 2025 पासून आपली नवीन बॅच वनरक्षक भरती आणि पोलीस भरतीची सुरू होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्की आपल्या अकॅडमीला तुम्ही आयुष्य भेटा. अकॅडमीचा जो पत्ता आहे, navimumbai Kamothe sector 21 का अभिलाषा बिल्डिंग शॉप नंबर 1, रुद्रा करिअर अकॅडमी. माझा नंबर आहे 8879500428. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.